नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की सुगंधी वनस्पतींची लागवड. अलीकडे बघितलं असेल तर औषधी आणि सुगंधी वनस्पतींची लागवड मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेली आहे. याचं कारण असं आहे की जागतिक बाजारपेठेमध्ये सुद्धा औषधी आणि सुगंधी वनस्पतींची मागणी वाढलेली आहे आणि त्यातल्या त्यात सुगंधी वनस्पतींची जास्त मागणी वाढलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या सुगंधी वनस्पतींकडे त्याच्या लागवडीकडे वळालं पाहिजे. आणि आज आपण बघणार आहोत की यामध्ये कस्तुरी भेंडी या कस्तुरी भेंडीची कशी लागवड केली पाहिजे, त्याचे काय उपयोग, त्याला हवामान, जमीन, त्याची पूर्व मशागत, बाजारपेठ या सगळ्याबद्दलची आज आपण माहिती घेऊया मंडळी. आणि या कस्तुरी भेंडीचं जर तुम्ही बघितलं असेल तर ती ही मालवेशिया या कुळामधली आहे. त्याची जर नावं जर बघितली मराठीमध्ये त्याला कस्तुरी म्हणतात, काही भेंडी म्हणतात किंवा मुस्कदाना म्हणून हे ओळखतात. हिंदीमध्ये त्याला मुस्कदाना, कस्तुरी भेंडी किंवा मस्कदाना असं सुद्धा म्हणतात आणि संस्कृतमध्ये कस्तुरी, लसिका आणि लतिका अशा प्रकारची नावं आहेत. आता ही कस्तुरी भेंडी हंगामी असं झुडूप वर्ग अशी वनस्पती आहे. 60 ते 200 सेंटीमीटर उंच वाढते. त्याचे जे खोड पानं असतात, फळं असतात, त्यावर बारीक लव आढळते. खालची जी पानं गोल आणि वरची हस्ताकृती असून 3 ते 8 वेळा खंडित असतात. पानांना मोठे मोठे देठ असतात. फुले पिवळी असून फुलांमध्ये जांभळट ठिपका असतो. फळे नेहमीच्या भेंडीसारखी असून जाडी, भरीव व पोचट असतात. साधारणतः 5 ते 10 सेंटीमीटर लांब, 1.5 ते 2.5 सेंटीमीटर जाड, टोकदार व 5 कप्पे असतात. बिया भेंडीच्या बियांप्रमाणे परंतु थोडी लहान, वाटोळे आणि रंगाने काळपट असतात. या बियामध्ये कस्तुरीच्या वासाचे सुगंधी तेल असते. ही वनस्पती भारतातील असून ती उष्ण प्रदेशात सर्व ठिकाणी आढळते. मध्य प्रदेश, कर्नाटक, हिमालयाच्या टेकड्यावर तसे पायथ्यावर सुद्धा आढळते. उत्तर प्रदेशामध्ये तराई भागात, आंध्र प्रदेशात, पंजाबमध्ये, गुजरातमध्ये आणि महाराष्ट्रातसुद्धा काही ठिकाणी ही कस्तुरी भेंडीची लागवड करतात. आफ्रिका, इजिप्त, कोलंबिया, ब्राझील, उत्तर ऑस्ट्रेलिया, दक्षिण चीन या देशातसुद्धा व्यापारीदृष्ट्या लागवड करतात. आता याची लागवड पद्धत करण्यापूर्वी त्याचं हवामान आणि जमीन आपण जर बघितलं तर अति थंडीचा प्रदेश सोडून बहुतेक सर्व ठिकाणी कस्तुरी भेंडीचं पीक येऊ शकतं. उष्ण व समशीतोष्ण हवामानात पीक चांगलं येतं आणि धुकं मात्र या पिकाला मानवत नाही आणि मध्यम ते भारी व पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन जर असेल तर चांगल्या प्रकारचं उत्पन्न येतं. याची पूर्व मशागत आणि लागवडीबद्दल विचार केला तर जमीन ही चांगली नांगरून, कुळून भुसभुशीत केली पाहिजे. हेक्टरी 15 ते 20 टन चांगले कुजलेलं शेणखत मिसळावे. कस्तुरी भेंडीची लागवड खरीप हंगामात बियांपासून पेरणी किंवा टोकन पद्धतीने 45 बाय 20 सेंटीमीटर अंतरावर करावी. पेरणीसाठी हेक्टरी 5 ते 8 किलो व टोकन पद्धतीने 2 ते 3 किलो बी पुरेसे होते. पेरणीच्या वेळी जमिनीत ओलावा किंवा पाऊस नसला तर पाणी द्यावे. बी 7 ते 10 दिवसात उगवते. लागवडीच्या वेळी हेक्टरी 40 किलो नत्र, 40 किलो स्फुरद, 40 किलो पालास ही खतं द्यावी. 40 ते 50 दिवसांनी हेक्टरी 40 ते 50 किलो नत्र द्यावे. जरुरीप्रमाणे म्हणजे गरजेप्रमाणे खुरपणी, किंवा जमीन व हंगामानुसार 10 ते 15 दिवसांनी पाणी द्यावे. कस्तुरी भेंडीवर मावा, तुडतुडे, फळ पोखरणाऱ्या किडींचा किंवा शेंडे पोखरणार अशा एक किडींचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्यासाठी मिथिल पॅराथियान 1.5% भुकटीची धुरळणी करावी. हेक्टरी 25 25 किलो प्रमाणात द्यावी. त्यानंतर गरजेनुसार रोगावर किंवा 10 मिली किंवा इंडोसल्फान 15 मिली 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. काढणी आणि उत्पादनाचा विचार केला तर साधारण 50 ते 60 दिवसांनी पिकाला फुले येण्याला सुरुवात होते. त्यानंतर 30 ते 40 दिवसांनी पक्व फळे काळसर होतात, त्यावेळी काढणी करावी. साधारणतः 2 महिन्यापर्यंत फळे काढण्याचे काम सुरू राहते. त्यानंतर फळे उन्हात वाळवल्यानंतर बियांची काढणी करून साफ करावे. हेक्टरी 8 ते 10 क्विंटल बियाण्याचे आपल्याला उत्पन्न मिळते. रासायनिक घटक आणि उपयोग जर आपण बघितले या कस्तुरी भेंडीचे, तर बियांपासून तेल काढलं जातं ऊर्ध्वपातन पद्धतीने. त्याचे प्रमाण साधारणतः 1 ते 2% असते आणि तेल काढण्यासाठी बियांची पावडर रेक्टिफाईड स्पिरिटमध्ये 4 ते 5 वेळा भिजवून वेगळे करून त्यातील मेणयुक्त पदार्थ बाजूला करून इथर व अल्कली 1% याचा उपयोग करून नेहमीच्या ऊर्ध्वपातन पद्धतीने व नंतर हवाविरहित ऊर्ध्वपातन पद्धतीने सुगंधी द्रव्ये काढतात. तेलातील केटॉन, एम्ब्रेटोलाइड व लॅक्टोन या सुगंधी घटक द्रव्यामुळे तेलाला कस्तुरीचा विशिष्ट सुगंध येतो. आता या तेलाचा उपयोग जर बघितला तर तुम्ही पान मसाला, तंबाखू, आईस्क्रीम, कँडी या खाद्यपदार्थांमध्ये सुवासासाठी किंवा सौंदर्य प्रसाधनामध्ये तसेच उच्च प्रतीची जे अत्तरं असतात ते तयार करण्यासाठी होतं. <clears throat> बी वाती थांबवण्यासाठी तसेच उन्मादक चर्मरोग, वांती थांबवण्यासाठी बीचा आणि ते चर्मरोग असतात त्याच्यावर ते वापर होतो. कोरड पडल्यावर सुद्धा उपयुक्त असते. कस्तुरी भेंडीच्या तेलाला देशात तसेच विदेशात, परदेशात खूप मागणी आहे. आणि जर याचा विचार जर केला बाजारभावाचा तर साधारणतः 40 ते 50 रुपये प्रति किलो या भावाने बिया विकल्या जातात. तर मंडळी, ही कस्तुरी भेंडीची लागवड खरं म्हणजे तसं सोप्या पद्धतीने आहे आणि मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळू शकतं. तरी या सुगंधी वनस्पती कस्तुरी भेंडीच्या लागवडीकडे शेतकरी बांधवांनी वळायला पाहिजे. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करावा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद, त्याबद्दल धन्यवाद.